जय हिंद मित्रांनो, आज आपण बघतोय ठाणे बाळकुम वनरक्षक महिलांचा 3 किलोमीटर रूट. तर आपण बघतोय रूट हा बिलकुल प्लेन आहे आणि हा कन्फर्म रूट आहे. आपण बघतोय की याच्यावरती मार्किंग सुद्धा झालेली आहे, 100-100 मीटरवरती मार्किंग झालेली आहे. आणि हे बघा इथं मार्किंग आहे 200 मीटर. पुढं हा छोटासा टर्न आहे. तर रूट चांगला आहे आणि साईडला पाण्याच्या टाक्या आहे, झाडे आहे. दुपारा जरी थोडं तुम्ही पळाले थोडं टेम्परेचर कमी राहील. हे अशी मार्किंग आहे. आणि बाळकुम साकेत हा जो रूट आहे तो रेल्वे स्टेशनपासून जवळच आहे. रेल्वे स्टेशनला तुम्ही उतरले 10 नंबर प्लॅटफॉर्महून तर त्या साईडला तुम्हाला सिडको बस स्टॉप आहे. त्या सिडको बस स्टॉपपासून तुम्ही शेअरिंग रिक्षा किंवा 2-3 मित्र असले तर तुम्ही त्यांच्याबरोबर बसून येऊ शकतात. 20-20 रुपये घेतात, टेन्शन नाही. आणि हा थोडासा टर्न इथं आणि ही मार्किंग केलेली आहे. मार्किंग बघा 800 मीटर पुढे मार्किंग आहे बघा, इथं 100-100 मीटरवरती मार्किंग आहे. साईडला पाईपलाईन आहे आणि रूट हा बिलकुल प्लेन आहे, कुठंही चढ उतार नाही आहे. आणि चढ उतार असला तरी पण एवढा जास्त नाही की तुम्हाला जास्त त्यांना प्रॉब्लेम होईल. तर हा रूट हा आता आपण चाललोय 1.5 किलोमीटर. तिथून आपल्याला यू टर्न घेऊन जिथून आपण स्टार्ट केलं होतं तिथंच आपल्याला फिनिशिंग करायची. तर जवळजवळ आपलं आता 1000-1100 किलोमीटर झालं, 1000-1100 मीटर झालं. इथून एक 300-400 मीटर अजून आपली फिनिशिंग बाकी आहे. तर यानंतर आपण बघूया डॉक्युमेंट्स वगैरे काय काय लागतं. हा एक मोठा टर्न आहे, या टर्नवर थोडं सकाळी अंधारात जर पळाले थोडं ध्यान ठेवून पळा. आणि तुम्हाला चीप वगैरे असणार आहे तुमचा टाइम काढण्यासाठी. हे 1400 मीटर झालं. आणि आता आपण पुढे बघतोय इथं फिनिशिंग म्हणजेच यू टर्न आहे 1500 मीटरचा. हे बघा इथं मॅट वगैरे मॅट असेल इथं आणि इथून तुम्हाला यू टर्न घ्यायचा आहे. याच्यामधून घुसून आणि याच्यामधूनच तुम्हाला बाहेर निघायचं आहे. आणि आपण आता परत जातो इथून 1500 मीटरवरून आपण यू टर्न घेतला आहे. तर आपण बघतोय बाळकुम साकेतचा ठाणे महिलांचा वनरक्षकचा 3 किलोमीटरचा कन्फर्म ट्रॅक.
तर जाताना एक ओरिजिनल ID, त्याच्यानंतर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, डिक्लेरेशन, एवढे कागदपत्र, त्याच्यानंतर हॉल तिकीट जे तुम्हाला परीक्षेच्या टायमाला भेटलेले त्याची कॉपी वगैरे, किंवा मग तुम्हाला मेल आला असेल तर त्याची एक प्रिंट काढून घ्या. आणि मला तर असं वाटतं की सगळेच कागदपत्र ठेवून घ्या तुम्ही, कारण की परत कोणत्या कागदपत्राची डिमांड झाली तर ते तुमच्याकडं असायला पाहिजे. तर हा रूट खूप चांगला आहे, कुठेही चढ उतार नाही आहे, छान रूट आहे आणि थोडं वातावरण पण चांगलंच असेल, तर नक्कीच तुमचे मार्क वगैरे चांगले होतील. तर मी Gangadhar Surse, ex army, Chhatrapati Sambhajinagar, the Yoddha career academy. तर मी तुमच्यासाठी हा रूट घेऊन आलो आहे. पहिले पण मी हा व्हिडिओ टाकला होता इथला, पण तो कन्फर्म रूट नव्हता आणि हा आता कन्फर्म रूट आहे. इथं मुली पण आल्या आहेत, त्या पण प्रॅक्टिस करताय आणि चांगला रूट आहे. रेल्वे स्टेशनपासून जवळच आहे, 20 रुपये लागतील तुम्हाला शेअरिंग रिक्षा जरी केली तरी. सिडको बस स्टॉप बाहेर निघाल्यानंतर सिडको बस स्टॉपहून तुम्हाला रिक्षा पण लागतील आणि मे बी बस पण आहे. तर आमचा हा व्हिडिओ, आमची मेहनत जर तुम्हाला चांगली वाटली असेल किंवा आवडली असेल, माहिती चांगली असल्यास, आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा. तर जवळजवळ 1400 1300 मीटर झालेलं आहे आणि आता इथं समोर ही जिथून आपण सुरू केलं तिथं फिनिशिंग आहे. तर मित्रांनो, हा आपण बघितला रूट.
घे ना, घे पुढं घे.
जय हिंद.